नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हे काल दुपारपासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे जमा करण्यात आले होता. तर बघा मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांना अजून हा सहावा हप्ता मिळाला नाही. बरेच कमेंट बॉक्समध्ये बरेच कमेंट करून विचारत आहे की आम्हाला अजून हप्ता मिळाला नाही. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला सुद्धा हा सहावा हप्ता मिळाला नसेल तर आता ही अपडेट तुमच्यासाठी आहे. बघा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मित्रांनो, मग जास्त वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा गोष्ट म्हणजे की आता तुम्हाला अजूनपर्यंत नमोचा सहावा हप्ता हे मिळाला नसेल तर आता काळजी करण्याची काहीच ग आवश्यकता नाही. बघा मित्रांनो, आता तुमच्या खात्याला आधार लिंक असेल आणि खाते चालू असेल तर आज दिवस दिवसभरामध्ये तुमच्या खात्यात हप्ता जमा होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की बघा, या namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा मागील एकदा एकदा हप्ता किंवा एक दोन हप्ते मिळाले नसतील तर त्या बाकी असलेल्या हप्त्याचे देखील पैसे आता तुमच्या खात्यामध्ये आज दिवसभरामध्ये जमा होऊन जातील. बघा मित्रांनो, तुम्हाला काही काहीच करण्याची गरज नाही. काल मित्रांनो बघा, तुम्ही बघितलं असेल की बऱ्याच शेतकऱ्यांना या सहाव्या हप्त्यासोबतच मागील न मिळालेल्या हप्त्याचे सुद्धा पैसे मिळाले आहे. बघा मित्रांनो, एकदा त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला अजूनपर्यंत नमोचा हप्ता आला नसेल तर मित्रांनो टेन्शन घेऊ नका. आज दिवसभरामध्ये तुम्हाला हप्ता शंभर टक्के मिळून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.